रेडी होऊन निघालो आहे बगाड्यासाठी.
हा, इथे पण आम्ही लेट आहोत.
अंघोळ विंगोळ झाले, जेवण झाले आणि आम्ही आता फायनली रेडी होऊन निघालो आहे बगाड्यासाठी.
हा, इथे पण आम्ही लेट आहोत.
निघायचं होतं चारचा बगाड आहे, निघणार होतो कितीला? तीन वाजता. तीनचे झाले सा- पावणे चार, पण अजून आम्ही इथेच आहोत. आणि अजून पण इथे सगळं अं, तयारी चालली आहे, अजून पण निघायचा पत्ता नाही. हाय हाय माझ्या तुझ्या फिमेल फ्रेंडसाठी तुला. चला आता निघतोय, गाड्या काढतोय, पुढे भेटू. फायनली आम्ही लोक पोहोचलो आहोत बगाडावर. बगाड बघण्यासाठी पोहोचलेलो आहेत आम्ही लोक.
एक बगाडा झालाय.
आणि एक ड्रोन उडवायचा आणि आता ड्रोन उडवायला भेटतोय की नाही ते मला मेन प्रॉब्लेम आहे. अं, आता बघूया पुढे जाऊन. किती गर्दी आहे इथे बगाडासाठी. आणि तो समोर जो पोल दिसतो त्याच्यावरती लटकवतात. हा, आपण खेळूया का? अरे पण फ्लाय मित्रांनो, आम्ही ड्रोन शॉट आत्ताच झालेला आहे. आत्ताच ड्रोन शॉट करून घेतलेला आहे आणि आता आपण कंटिन्यू व्लॉग करतोय. त्या व्लॉगमध्ये येणार आहे ड्रोन शॉट. स्पेशल आम्ही ज्यासाठी गावी आलोय त्यासाठी उमराठचा पण व्लॉग चालू आहे.
आता तिथे हुक लावतात तिकडे, पण इकडे एवढी गर्दी आहे की आपल्याला काय दिसतच नाही.
दशमंत कलामंच अंतर्गत सप्तपदी ही गोंधळाची हे नाटक सादर करण्यात येणार आहे. सुभाष सोनू गावणे हे आणखी आकडे आकडे टिपणारे आपल्याला आता आकडे टिपवून आपल्या आकड्याच्या खांबामध्ये गेलेले आहेत. त्याचं संपूर्ण शूटिंग दोन दिवसापासून सुभाष गावणे सुरुवात केलेली आहे. सुभाष गावणे
महेशला साईडला
सुभाष गावणे यांची पहिली पहिली प्रदक्षिणा सुरू झालेली आहे. त्याला दोन्ही गावाच्या वतीने सात प्रदक्षिणासाठी परवानगी दिलेली आहे असं मला समजतं.
आणि तुम्ही बघू शकताय बघा, असं आमच्या इथे बगाड होतं संकेतच्या गावी.
मगाशी पहिल्या आकडे मागितले टोपले ते मयूर गावणे हे यांचे चिरंजीव आहेत. सुभाष सोनू गावणे यांचे हे चिरंजीव आहेत. सुभाष गावणे हे सुद्धा आपल्या वयाच्या अठराव्या वर्षापासून आपल्या या देवीच्या या कार्यक्रमात सहभागी होत असतात. ते त्यांच्या वडिलांचा हा वारसा पुढे चालू केलेला आहे. या कार्यक्रमाचं शब्दांकन करण्यासाठी आमच्या वैरोली गावचे सुपुत्र गणेश किल्ले हे खास नागपूर
फायनली आमचं शूट झालंय बगाडाचं आणि आम्ही आता इथून निघालोय वेलनेश्वरासाठी. कसं वाटतंय शूट बघून भाई?
मस्त एकदम.
बगाड बघून काय बोलतोस?
मजा आली, एक नंबर, मस्त वाटलं.
मजा आली. ओमकार भाई आपल्या ब्लॉगच्या शूटसाठी चालू आहेत आणि मन्याबाई, मन्याबाई काय बोलतोस?
मस्त वाटलं एकदम.
फायनली आपल्या बगाडाचं शूट कम्प्लीट झालंय. ड्रोन शॉट पण घेतलेत आणि आपण नॉर्मली ब्लॉग पण चालू आहे, ब्लॉग मध्ये पण घेतलेत आणि सिनेमॅटिक शॉट पण घेतलेत काय काय.
तुम्हाला ड्रोन शॉट चांगले भेटले.
हा, मला भेटलेत चांगले, पण मी एकदाच येणार आता आपण मुंबईला जाऊ तेव्हा.
ब्लॉग मध्ये कधी येणार?
मुंबईला जा.
सगळे एडिटिंग आपल्या मुंबईला जाऊनच होणार आहे. पण इथे थांबले ते.
आणि मला मला हेमंत देणार आहे व्हिडिओ एडिट करून.
तो हेमंत त्याने एक पण रेकॉर्डिंग नाही केली.
आरामी येतो त्याच्या चॅनलवर काय नाही दिसणार. सो माझ्या ब्लॉगमध्ये जास्त शिव्या नको. हावरे लोक बघा, हावरे लोक. हे हावऱ्यांनो, हे हावरे, हे हावरे, हावरे काय खाताय? हावरे बघा, हावरे.
बोरा
चला, हे जायचं नाही काय वेळ
पाच मिनिटं थांबूया बा.
का? ठीक आहे, तुम्ही थांबा.
अरे चालता चालता खाली ना हे बी घसरत नाही.
हे ना थांबून दे.
चारशे वर्षाचं झाली तिथं. आणि ते साडेचारशे म्हणजे चारशे वर्ष झाले, ते चारशे वर्षाच्या आधी म्हणजे साधारण तीन साडेतीन वर्ष आकडे टुकतात आहे.
म्हणजे ते पाठी
ते आकडे लावतात ते कोणा त्रास म्हणजे काय?
नाही नाही, ते आगा त्रास काही नाही. फक्त एक दिवस त्यांनी उपवास करायचा असतो,
हां.
हम्म.
म्हणजे चोवीस तासाचा. आदल्या दिवशी जे उपवासाला बसतात ते खाणंपिणं काही नाही. आणि त्याच्यात पाळायचं म्हणजे कसं, आपल्या बाहेरच्या बायका वगैरे होतात ना, त्यांची सावली नाही घ्यायची.
हम्म.
घरात ते उपवासाला घरी असले की झाडू नाही मारायची, हिरवी बांगडी वाजता कामा नाही, इतकं ते पाळायचं असतं त्यांनी.
हम्म.
ते जर घरात आपल्या तेवढं शक्य होत नसेल तर मग ते येऊन देवळात बसतात, म्हणजे काय कुणाचा त्रास नाही, काही नाही. आणि तो उपवास एक दिवसाचा असतो. दुसऱ्या दिवशी आकट होऊन झाले की त्याचा उपवास काही नाही मग.
हम्म.
आणि ते आकट टोवल्यानंतर कसं कातडी नरम येते ना, ती नरम आल्यानंतर ते टोवण्यासाठी न्हावी समाजाची म्हणून राऊत आहेत, त्यांना मान दिलेला आहे.
हम्म. हम्म.
अच्छा, हे उपवास कोणी पण धरतं की कसं?
नाही, हे जे मानकरी आहेत त्यांचा उपवास आहे.
हां.
पण कोणी पण करण्यासाठी जर समजा एखादा नवीन माणूस नवस बोलला
हां.
हम्म.
की बा माझं हे काम पुरं व्हायचं आहे, पुरं नाही झालं तर हे व्हाय झालं तर मी आकट होऊन घेईन, तर त्याने मग उपवास करायचा.
हम्म.
जर त्याचा नवस पूर्ण झाला आणि नवस पूर्ण झाला तर मग त्याने यायचं देवीचं, आम्हाला सांगायचं बा मी नवस बोललो होतो, मी तुम्हाला सांगितलं होतं आकट व्हायचं, पण माझं नवस पूर्ण झाला, मी आकट होणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे आमच्याकडे कसं आहे, ॲडव्हान्समध्ये जागरी पडवेला सांगायचं,
अच्छा,
हम्म.
म्हणजे आम्हाला माहिती पडते कोण आकड
माहिती पडते कोण
हां, हां.
टोकणार आहे.
कोण कोण.
आणि समजा जर आकड आला, आता काही ठिकाणी कसं होतं, स्वतः आकड घ्यायला भीती वाटते.
हम्म.
हां.
मी बोललोय देवाजवळ, माझा आकड व्हायचे बघितलं दुसऱ्याची बघितल्यानंतर मला भीती वाटते.
हम्म.
तर तशी जर भीती वाटत असेल ना तर आपण देवाला म्हणजे तो सांगून आपल्याला सांगतो की मला टोकता येत नाही, भीती वाटते वगैरे, मग आपण देवाला गारण घालतो.
हम्म.
आपण त्याकडे त्याच्याकडे दुसऱ्याकडनं टोवून घेत नाही.
हां.
हम्म. हम्म.
काही वेळेला असं होतं की दुसरा टोवला की त्याला पैसे दिले की तो टोवून घेतो.
हां.
हे देवाची आपण काय म्हणतो आपण त्याला ते, हा नाही, देवाची परीक्षा करतोय.
हां, विटंबना केल्यासारखं मग. हां.
म्हणजे आपण देवापेक्षा मोठे कोणतरी होतो असं वाटतं, पैसे घेऊन करायचं म्हटलं तसं नाही.
हम्म. हां.
तसं.
तू नवस बोलायस ना, तोच आकट व्हायची.
हम्म. तेच.
हां.
तुझी आज जर तुला भीती वाटत असेल तर आपण तिला गाराणं घालू, तुला जेव्हा इच्छा होईल तेव्हा ठेव, असं आहे.
हम्म. हां.
आणि जे गावातले मानकरी ठरतात ते ते कसे ठरवतात?
ते गावातलेच मानकरी असतात, त्यांना सालाबादप्रमाणे माहिती असतं,
अच्छा.
हां.
आपला मान आहे, आपल्याला आकडे ठेवायचे, तेव्हा ते उपवास करतात.
हां.
आणि त्यासाठी आपल्या इथे कसं उमराटला इथे खरा एकच आखाड असतो मानाचा. कोण जर इच्छेने नवस असेल किंवा इच्छा बोलला तरच दुसरा किंवा तिसरा होतो. यंदा तीन होते.
हां.
तीन होते म्हणजे जे मानकरी असतात त्यांचा मुलगा गेल्या वर्षी टुपला ना पहिल्यांदाच नवीन,
हां.
हम्म.
आणि तो पहिल्यांदा टुपल्यामुळे यंदा पण तो म्हटला की टवणार नाही, पण त्याने टवला.
हां.
पण त्याच्या वडिलांना इच्छा झाली की माझा मुलगा टुपतोय, मग याच्यात मला टोवायला चान्स भेटेल का, म्हणजे परमिशन मागितलं त्याने दोन्ही गावाकडे.
हां. हं. हां.
आता आहेत आपल्याला वेळ आहे, दिला मी त्याला टोवायला. आणि एक इच्छुक होता, असे तीन होते.
नाही, तिन्ही पण चांगले झाले एकदम मस्त.
हां, आणि आमच्याकडे कसं गावणांना मान आहे, उमराटच्या गावणांना मान आहे आखाड टोकून घ्यायला.
हां. हां.
हां.
Thank you काका, तुम्ही एवढी चांगली माहिती दिलात आम्हाला.
हो हो, काय आता तुम्ही आला समोर, तर तुम्ही मोबाईल फिरवत होतात म्हणून मला वाटलं काय कोण शूटिंग कसं झालंय, म्हणून तुम्हाला विचारलं तर माहिती नाही काय ते.
हां. हां. हां.
नाही.
घेताना परमिशन इकडे घ्या.
घ्यायला पाहिजे.
परमिशन परमिशन घ्यायला पाहिजे असं बघा.
आणि आपल्याला अ, उमराठ हेदवी असं उल्लेख करायचं.
हा, उमराठ हेदवी असं करायचं, कारण दोन गावचं मंदिर आहे.
हां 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 हां
उमराठ आणि हेदवी दोन गावाचा उल्लेख.
पुढे मंदिराच्या बाहेर एक नंबर दिलेत अध्यक्ष आणि सेक्रेटरी.
हा, इथे आहे बाहेर बोर्ड लावलेला आहे.
अध्यक्ष सेक्रेटरी.
हां हां
आता कसं आहे, पाच वर्षासाठी उमराटकडे होतो अध्यक्ष आणि सेक्रेटरी पद.
ओके.
खजिनदार आता मी आणि आवेरी दोघे कायमच होत खजिनदार, पण अध्यक्ष आणि सेक्रेटरी पाच वर्षासाठी बदलतं पद.
हां.
मग आता यंदा आमची पाच वर्ष झाली.
हम्म.
आता पाच वर्ष झाल्यानंतर पुढचं जागर आणि देवदिवाळी हे वेगळं जाईल, म्हणजे आता एक महिन्यात त्यांच्याकडे जाईल वही हिशोब वगैरे.
ओके.
पण त्यामुळे झालं कसं, कुठलाही उल्लेख करताना उमराठ हेदवी असं करायचं आणि ड्रोनवर फिरवायचं असेल तर
उमराठ हेदवी. हां
आता कसं माहितीये, हे बोर्ड
परमिशन घ्यायचं.
हां
पण लिहिलं आहे बघा या ठिकाणी, अं, नवलाई देवस्थान उमराठ हेदवी, हे तर बोर्ड आहे बघा,
हा, इथे बघा.
हां हां हाय हाय हाय
देण- देणगीचे हे बघा आहे ना, समोर आहे ना, उल्लेख असा आला पाहिजे. बाकी काय नाही.
उमराठ हेदवी. हां हेदवी.
उमराठ हेदवी
असं काय होतं, उगाच कुठेतरी वादावादी आणि मग थोडंसं.
हां
दोन गावच आहे ना, वन साइड एका गावात असलं ना तर काय टेन्शन नसतं.
बरं. अच्छा.
दोन गावचं मंदिर असल्यामुळे तो प्रॉब्लेम आहे.
हां हां हां
मी बगाड्याच्या ड्रोन शॉटने घेत असतील तर दोन तीन दिवस अगोदर मीटिंगमध्ये यांच्या
ओके.
हा,
हां
परमिशन
परमिशन घ्या.
परमिशन.
एवढंच परमिशन घ्यावी आणि
आमचे पंधरा दिवस आधी परमिशन बसते बैठक.
ओके.
तुमचा एक ड्रोन होता काय?
हां
हो, एक हो.
हा, मग त्यांचे, हा त्यांचे दोन होते.
यांचा एक ड्रोन होता.
चर्चा चालूच होती की एक ड्रोन कोणाचा होता कोणाचा होता इथं काहीच
हां
हा,
कळत नाही. म्हणजे मीटिंग मध्ये चर्चा चालू झाली इथे.
हम्म.
एक ड्रोन, हा कोणाचा ड्रोन होता काय तसं
ते ह्याच्यावर लावतात मग. हा,
मग आता आम्ही म्हणजे अ, असं उल्लेख करून आणि असं टाकू शकतो ना उमराठ हेदवी करून?
हो, टाकू हा,
तसं हे आता मजकूर दिल्या ना,
हां हां
आता मजकूर दिलं तसं टाकू.
हुमराठी दिवी काय बघाड उत्सव काय तुम्ही टाकाल ते.
हां उमराठ हेदवी. ओके.
आणि पुढे जर तुम्हाला असं वाटलं ना तर तुम्ही असं म्हणू शकता की आम्हाला माहिती नसल्यामुळे
हां
हं.
आम्ही कमिटीची परमिशन न घेता आम्ही फिरवला, सॉरी, आम्हाला परत माहिती मिळाल्यानंतर आता आम्ही तुमच्या बैठकीत येऊन परमिशन घेऊ.
हां हां ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
असं बाकी काय विषय नाही. एवढ्या गर्दीमध्ये कोणाला कुठे शोधणार कोण आहे हो शूटिंगवाला काय
कोण कुठे बसतो.
हां ते पण आहे.
कुठे शोधणार?
हो, नाही आम्ही कसं
इथे एवढी गर्दी होती.
आणि
नाही
पहिल्यांदा आलो ना.
त्याच्यातून त्याच्यातून कसं होतं तुम्हाला, जर आता कसं एवढ्या पब्लिकमध्ये आता तुम्ही आलेत ना, अचानक आले
बरोबर आहे तुमचं काय
हो.
तर इथे टेबलाजवळ देणगीदार असतात,
हां
तिथं तुम्ही तिथं पण विचारलं असाल तुम्ही इथे
स्पीकरला सांगितलं ना की बा आम्ही ड्रोन फिरवणार आहोत, परमिशन आम्ही घेतलेलं आहे, पण
हां
आहे का तो
अलाउन्स करून चालेल.
ना आम्ही कसे आम्ही तीन ड्रोन उडवताना बघितले ना,
हां
हां
आम्हाला वाटलं अलाव आहे.
तेव्हा वाटलं इकडे उडताय तर अलाव आहे,
हां हां
हां
नाहीतर जिकडे अलाव नाही तिकडे उडवत नाही.
उडवत नाही तर दोन
हां
तसं
फिरवले ना, ते दोन ह्या बिर्जे ठेवले.
जसं गणपतीपुळ्याला गेलो तिकडे पण आम्ही पहिलं विचारलं परमिशन का नाही बोललं, आम्ही नाही उडवलं.
हां
हां,
हां
असे काही अजून दोन तीन मंदिरं तिकडे आम्ही परमिशन नाही घेतलं.
हां
कारण ह्याने आम्हाला विच बिरजेने विचारलं,
इकडे आम्हाला उडताना दिसले ना.
नाही बरोबर आहे, उडवतर
हां हां
कारण तो कसा म्हणाला आम्ही जर परमिशन न घेता तुम्ही जर आमच्यावर आरोप केला तर आम्ही हे होऊ शकतो, आमचा
बरोबर आहे, पण ते परमिशन घेतल्यानंतरच
हो हो.
ड्रोन वगैरे जप्त होऊ शकतो. कारण त्याने सांगितलं आमचा तीन किलोमीटर त्याचा पळतो आणि
हो, बरोबर आहे.
हां हो.
उंच एक किलोमीटर जातो.
ठीक आहे काकू काका, धन्यवाद हा, तुम्ही आम्हाला माहिती दिलात एवढी.
नाही बाकी काय असेल ना तर परमिशन घ्या, इथे नंबर आहे इथे वगैरे ते हे करा,
हां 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 हां
हा, घेतला तो नंबर घेतला.
ठीक आहे.
बाकी काय विषय नाही. तुम्ही काय चांगला.
हा, हरिओम.
वडापाव बोलतोय पब्लिक, बोलतोय ये ये. काय रे?
पप्पूला लोक व्हिडिओ काढायला देत नाही.
<laughs> मला हे लोक व्हिडिओ काढायला येत नाही. ओमकार तिकडनं व्हिडिओ काढतोय आणि हे लोक हेमंत आणि हे लोक मध्ये मध्ये येत आहेत. हा. म्हणजे मी यायचोय पुण्याला, मला व्हिडिओ नाही काढायला देते लोक. हेच ते लोक हे लोकांना हे लोकांना मला व्हिडिओ नाही काढायला देते ते. आपल्या ब्लॉग मध्ये आज तिघांच्या कमेंट मध्ये कमेंट करून एकदम भरून टाका यांच्या नावाने. एवढी एक्साइटमेंट आहे की श्वास घ्यायला होत नाही मला. ते ड्रोनचं शूट कंप्लीट झालंय आणि आम्ही आहोत वेलनेश्वर बीचला आणि आता या लोकांचं फोटो सेशन चाललेलं आहे. आणि आत्ता मी इकडनं निघणार आहोत दशभुज गणपती मंदिराला हेदवीसाठी. आणि इथे एवढे मस्त ड्रोन शॉट घेतलेत ना मी, आणि आपल्या प्रत्येक पोराचे ड्रोन शॉट घेतलेत. आणि एकदम निलाशा समुद्र आणि एवढं सुंदर असं वातावरण आहे इथे, एकदम शांतता आणि असं मन मोहून टाकणारी शांतता आहे. आणि असे चांगले चांगले शॉट घ्यायचा मी प्रयत्न करतोय आपल्या ब्लॉगमध्ये सर्वांना दाखवण्यासाठी. तुम्ही पण आपल्या ब्लॉगला आपल्या भावाला सपोर्ट करा. तुम तुम्ही आहेत तर आम्ही आहोत, त्यामुळे तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. आम्ही तुमच्यासाठी वेगवेगळे नवीन नवीन कंटेंट आणायचा प्रयत्न करू. मी आहे, माझ्या ग्रुपमध्ये जेवढे आहेत, हेमंत बोला, माया बोला, जे जे लोक संकेत आहे, आपला ओंकार आहे, मनीष आहे, मनीष पण इन्स्टावर टाकतो स्टोऱ्या, राहुलभाई आहे. प्रत्येकाला सपोर्ट करा. प्रत्येक जण आपापल्या प्रयत्न कंटेंट टाकणार आहे, तर प्रत्येकाला चांगला चांगला कंटेंट भेटेल. तर कृपया करून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि माझ्या इन्स्टाची I D आहे, इन्स्टाच्या आय डीवर पण मी रील्स टाकतो, तर इन्स्टावरती पण कंटेंट भेटणार तुम्हाला. चला आता इथून निघतोय. इथून आम्ही चाललोय हेदवीला, मंदिराच्या इथे. आणि मी एक चुकी अशी झाली की मी स्टँड नाही घेऊन आलोय, त्यामुळे मला कॅमेरा हातात पकडावा लागतोय आणि त्यामुळे माझा हात दुखतोय. मला ना जास्त शूट करायला जमत नाही आहे, तरी पण मी ट्राय करतोय की मला जेवढं शूट करायला जमेल तेवढं शूट करतोय मी. आणि मोस्ट ऑफली मी आपल्या ओमकारला, आपल्या व्हिडिओ पार्टनर ओमकार, त्याला काय काय शॉर्ट शूट करायला सांगतोय आणि काय काय शॉर्ट मी शूट करतो. आणि सुंदर असा सनराईज बघितला आम्ही लोकांनी आणि आता इथून निघतोय. आणि आता आपण काढतोय गाड्या आणि चाललोय.
ठीक आहे.
ए, आपण चाललोय कुठे आता?
आता आम्ही
नोव्हेंबरला पुढच्या वर्षी.
आता आम्ही चाललोय नरवण बीचला मच्छी पकडायला आणि खेकडे
बीच वर चाललेलो आहे.
खेकडे.
पकडायला आणि खेकडे पकडायला आणि
आता खेकडे पकडायचे. खेकडे.
हे मंदिरात जायचंय ना
बस आता मंदिरात पाया पडून येतो.
आणि आणि अजून काय,
भाई? नाही गेलो तर तुमची मारेन मी.
नदीतले मासे झाले, आता समुद्रातले दाखवतो.
हा माणूस आहे ना, याला लय मासे आणि खेकड्यांचा पकडायचा शौक आहे, पण काय करणार, पकडायला जमत नाही खेकडी त्याला. आई ग,
अरे तिकडे ठेवले.
चलो आपण निकलते इधर से. रूप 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 राप राप रूप. आम्ही आता वेलनेश्वर मंदिराच्या इथे बाहेर आलेलो आहोत आणि आता दर्शनासाठी जातोय. दर्शन आम्ही मगाशी घेतलं नव्हतं, आता दर्शन घेऊ आणि दर्शन घेऊन मग आम्ही लोक निघू. आणि हे बघा, आम्ही मंदिरात दर्शनासाठी चाललोय आता आपल्या महादेवांचं दर्शन घ्यायला. एवढ्या लांबून आलोय आम्ही लोक महादेवांचं दर्शन करण्यासाठी. आणि आता आम्ही लोक मंदिराच्या एंट्रन्सला आहोत आता. आणि आपला ओमकार भाऊ सिनेमॅटिक शॉट्स घेतोय थोडे.
फायनली आपण, तू पण ह्यासाठी तू
फायनली आम्ही लोक
फायनली आपण लोक नाही, फायनली आम्ही सगळे वेणेश्वर मंदिरात आलोय.
आम्ही लोक वेनेश आलोय महादेवांचं दर्शन करण्यासाठी.
हा, चला आता दर्शन घेऊया.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
ओमकार भाऊ पाया पडतोय आणि आता मी पण जातोय. नाही, हेमंत भाऊ चाललाय पहिला. ही टोपी काढायची होती रे पाया पडताना, आणि मी पाया पडायला जातोय आता.
मन टोपी काढ यार. आम्ही मंदिराच्या आतमध्ये आलो आणि आता मी दर्शन घेतोय. नंदी महाराजांचं दर्शन घेतलंय मी आणि आता आपल्या महादेवांचं दर्शन घ्यायचं आहे. आणि अजून इथे भूताई देवी, जोलाई देवी, सालबाबाई देवी, गावराखा आणि आपले महादेव, हर हर महादेव. मी आपल्या महादेवांच्या दर्शनासाठी आलोय. अजून इथे महादेवांचं शिवलिंग आहे, खूप फेमस असं. तिथे आम्ही आता दर्शन घ्यायला आलोय. आणि मंदिरामध्ये एक अलगच वाईब असते. आपण जास्त काही बोलू शकत नाही, मा माइंड एकदम शांत होऊन जातं पूर्णपणे. आणि आपला हेमंत भाऊ हेमंत भाऊ दर्शन घेत आहेत आणि आपल्या महादेवांचं शिवलिंग आणि मी पण दर्शनासाठी आलोय. हर हर महादेव. आलो त्यामुळे चांगला व्ह्यू भेटू शकत नाही, तरी पण मला जो जो व्ह्यू दाखवायचा प्रयत्न करतोय मी. आणि ही विहीर आणि तिकडे पालखी आहे आणि हा मी आहे. आणि आता दर्शन एकदम मस्त चांगल्यारीत्या झालेलं आहे. आणि आता आम्ही लोक इथून निघतोय नरवणला. नरवणला आमचा असा प्लॅन आहे की आम्ही जायचं खेकडे पकडायला आणि तर खेकडे आणि पकडायला जाणार आहोत. तर इथे येऊन एक अलगच शांतता, एक अलगच अनुभव आहे. मन एकदम प्रसन्न होऊन जातं एकदम. सर्व मनातल्या गोष्टी सर्व एका बाजूला आणि फक्त आपण. आणि आपला ओमकार भाऊ इथे व्हिडिओ काढतोय. ओमकार भाई, हां, मी काय बोलतो, आपण इथे आल्यावरती किती मन असं एकदम शांत अंधार होतो यार.
शांत रिलॅक्स वाटतं.
आपण आपल्या पब्लिकला दिसणार नाही.
आत आत्ताच माझ्यासोबत काही घटना झाली.
हा, गरम होतं आता.
माझं डोकं खूप गरम होतं, पण आता ना काय इथे फक्त मी इंटर केलं, महादेवाची पिंड दिसली, इतकं बरं वाटलं ना, माझं डोकं हलकं झालं.
हां, बाबांचं दर्शन घेतलं, मन प्रसन्न झालं एकदम.
आता म्हणून बोलतात ना, म्हणून मी बघा मी आठवड महिन्यातून महिन्यातून दोन महिन्यातून ना सिद्धिविनायकला जातो.
एकदम अलगच अनुभूती आहे इकडे. हम्म.
एक बोलतो ना, शांतता आहे. कुठेही जायचं, मस्त शांतता भेटते.
आणि मी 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 कुठेच जात नाही.
पण अशा ठिकाणी ना मी बघ आतापर्यंत नोटीस केलं ना, आत्ताची पिढी आहे ना.
हम्म. पण एक अलगच शांतता आणि एकच अलगच एक वेगळाच अनुभव आहे आणि खूप बरं वाटलं इकडे येऊन. हे माझं सेकंड टाइम आहे इकडे. मी सेकंड टाइम इकडे आलोय आणि भविष्यामध्ये परत पण येईल मी इकडे. आणि आता आम्ही लोक इथून निघतोय, कारण निघाय कारण आम्हाला उशीर खूप झालाय. ॲक्च्युली अंधार झालाय पूर्ण, उजेड असताना आलो आम्ही आणि अंधार झाल्याने आम्हाला अजून इथून स- चार पाच किलोमीटर तर रिटर्न जायला हवे. तर पुढे आपण भेटू. हर हर महादेव. आणि आता फायनली आमचं दर्शन झालंय आणि आता आम्ही निघतोय. आणि निघता निघता काय झालंय, आपल्या संकेत भाऊला टेन्शन आलंय, कारण सर्व येत नाहीत ना अजून, उशीर होतोय उशीर होतोय. आपल्या संकेत भाऊची सवय तुम्हाला माहितीच आहे, उशीर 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 होतोय.
उनका नाम ही उशीर है.
त्याचं नाव सेकंड नाव त्याचं उशीरच आहे.
उशिरांना.
हा उशीर अण्णा, ओ इटलीवाले अण्णा, कमॉन लवकर या, ब्लॉग मध्ये घेतो तुला, ये. ईश्वराचं दर्शन करून.
हा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, दोघांचं पण होईल जाईल ना.
हा तू हा मग ठीक आहे ना, चालू कर ना, आपण बोलतोच आहे. <laughs> फायनली
टॉर्च लगा.
फायनली वेलनेश्वराचं दर्शन करून घरी पधारलो आहोत.
फायनली आम्ही इथे आलो आहोत.
हा तेच आलं, एकाच वेळेला दोन ब्लॉग चालू आहेत, दोन कॅमेरे दोन ब्लॉग बस.
एकाच हो बघा, दोन ब्लॉग चालू आहे. हा, एकत्र कशाला बोलायचं, एक बोलतोय ना भाऊ, बस. आता जायचंय घरी, मस्त जेवायचं, झोपायचं.
आणि जायचंय समुद्रावर पण जायचंय, जायचंय
समुद्रावर जायचंय, समुद्रावर जायचं
समुद्रावर जायचं आता
समुद्रावर जायचंय.
आणि मग पुढचा
मासे पकडायला नाही, खेकडे पकडायला
हा मन्याबाई का तरी बोलतोय,
खेकडे पकडायला चाललोय. खेकडे पकडायचं, त्याच्यानंतर मग बघू,
समुद्रावर.
बघू
अजून काय फिक्स नाही. जेऊ जेऊ खाऊ नाही, जेऊ आणि खाऊ एकच झालं.
बघू म्हणजे झोपू. <laughs>
जेऊ हा पिऊ, हा निरा घेतलाय,
हा जेवू पण आणि खाऊ पण आणि पिऊ, म्हणजे पाणी रे जेवणार.
निरा निरा.
हा नीरा नीरा नारळ पाणी पिऊ.
निरा घेतलाय, नारा पण येऊ. चला bye,
चला bye bye, Ganpati Bappa Morya, Har Har Mahadev.
Morya Mahadev.
Finally घरी आलेलो आहे आणि जेवणाला बसलोय. आठवण नव्हती मला शूट करायची, पण आपल्या
नाही नाही
हेमंत भाईनी सांगितलंय, महेश भाईने.
जो स्वतः व्लॉग नाही करत आहे, व्हिडिओ नाही करत आहे, भाई मी इकडे एन्जॉय करायला आलोय.
हम्म, तो आम्हाला हा थांब, जो स्वतः व्हिडिओ नाही बनवत आहे ना ब्लॉग बनवत आहे आणि आम्हाला सांगतो डायरेक्ट, हा डायरेक्टर आहे, खायला जेवायला या.
आम्हाला फक्त सांगतोय. नक्की कनेक्ट.
हो हो, अरे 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 ओमकार भाई तर थांबत नाही.
बापू नंतर
महेश लक्ष नाही देत आहे, महेश फक्त कानात बिझी आहे.
नदीतले मासे आम्ही पकडून आणलेले.
हो हो एकदम हा हेमंत आहे ना, हा असा खड्ड्याच्या आतमध्ये घुसला होता ना.
पकडून आणले पण गेले.
मित्रांनो
आता ही देखा उसने, देख इधर से यहाँ पे.
जेवायला या.
पकडलेले मासे आहेत, घरी बनवलेली मस्त चटणी, अंडा, भाकरी.
आणि मी आणि इथे मी
मी आता मी डायरेक्ट भेटेन पुढच्या प्लॅनला.
आणि इकडे मी पण आहे.
तुझ्यातलं
मित्रांनो, जेवण झालंय आणि आम्ही जेवून थोडं वॉकसाठी निघालो होतो आणि आणि आता वॉक करून झालंय, तर आता आम्ही चाललोय झोपण्यासाठी.
अरे माझा पण बाकी आहे.
आणि मी व्हिडिओ शूट करायला लागलो तर ओमकारला आठवले की त्याला पण शूट करायचं आहे. आणि आम्ही शूट करतोय आणि आमचे लाईट्समॅन आहेत मनीष भाऊ आणि ओमकार भाऊ पण.
नेहमीप्रमाणे मी व्हिडिओ एडिटिंग एंडिंग करायचं विसरलो.
आम्ही कोण आहे ते?
आपल्या मित्रांना गुड नाईट बोल.
व्हिडिओ एंडिंग करायचं विसरलो.
केव्या.
आम्ही फक्त वॉकसाठी गेलो होतो.
आता एच आर एडिटिंग करत होता. अरे एडिटिंग नाही रे बाबा, एंडिंग करत होता.
Ending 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 ending.
तेव्हा मला आठवलं का मला आले झोप.
हा, झोप
Sorry sorry sorry.
आज चला चला झोपतो, बाय, भेटू आपण.
माझ्या डोळ्यावर तुम्हाला एकदम अशी दिसत असेल, अशी टपकते, अशी टपकते आहे झोप.
गलती मेरी है.
Bye bye.
बास आ रहा है इसके लिए सब फायर.
आणि
मी करतो एडिटिंग.
अरे एडिटिंग एडिटिंग
आणि झोप अशी टपकते आहे, झोप झोप टपकते.
चला मित्रांनो, गुड नाईट, बाय.
नाही, गुड नाईट नाही, चादरीवर झोपल्यावरती गुड नाईट बोलणार मी, तेव्हा व्लॉग एंड.
आयुष्या गावात
ठीक आहे भाई.
आता घरी चाललो झोपायला.
तेव्हा बोलू आपण.
अख्खं गाव झोपलंय, कोणच जागा नाही, अंधार बघा, पूर्ण सर्व गाव झोपले अख्खं. आणि आम्ही लोक अजून गावामध्ये फिरतोय. गेलो होतो काय जेवून वॉकसाठी आणि आता अंथरूण घालून ठेवले आपल्या संकेत भावाने. तर आम्ही आलोय, झोपायची तयारी आहे. हा उचल ना. आणि आता झोपायची तयारी चालू आहे, अंथरूण घालून ठेवलेलं आहे. अं, हे बघा, आणि आपली पब्लिक अजून येते, हे बघा. तर आता झोपायला जातोय. तर आजचा second part, second vlog Konkan सिरीजचा इथेच मी संपवतोय. आणि उद्या खूप काय स्पेशल असा व्लॉगमध्ये येणार आहे. जो थर्ड पार्ट आहे त्या थर्ड पार्टमध्ये खूप स्पेशल अशी व्हिडिओज येणार आहेत आणि खूप स्पेशल अशा सिनेमॅटिक शॉर्ट्स आणि जे काय येणार आहे, रील्स येणार आहेत, ते उद्या उद्याच्या व्लॉगमध्ये येणार आहे, उद्याच्या नेक्स्ट म्हणजे नेक्स्ट पार्टमध्ये येणार आहे. कारण आम्ही लोक चाललो आहे रत्नागिरीला आणि रत्नागिरीमध्ये काय काय आहे ते तुम्हाला सांगायची गरज नाही. तर लवकर झोपतो म्हणजे लवकर उठेन आणि लवकर जाईन आणि लवकर शूट करेन आणि तुमच्याकडे लवकरात लवकर पोचवायचा प्रयत्न करेन. तर सर्वांसाठी शुभरात्री, माझ्या मित्रांसाठी गुड नाईट.
आणि स्वीट ड्रीम्स. सर्वांनी काळजी घ्या, टेक केअर. आणि मी हा व्लॉग इथेच आता एंड करतोय, कारण मी आता झोपतो, कारण मला लवकर झोपायचं आणि लवकर उठायचं आणि तुमच्यासाठी परत कंटेंट शूट करायचे आहेत. तर माझ्या कंटेंट बघत राहा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, असं सपोर्ट दाखवत राहा. Thank you.